आज डोंगरगाव तालुका हडपसर तालुका हवेली या ठिकाणी गुन्हेगारी कट्टा या वेब सिरीजचं आजपासून आपल्या इथं चित्रीकरण होत आहे. त्या चित्रीकरणासाठी आज या ठिकाणी हे सगळे आपले कलाकार जमलेले आहेत. तसेच डोंगरगाव सरपंच अ, कांबळे साहेब आज आपल्या सोबत आलेले आहेत. तसंच उपसरपंच अ,
ठोंबरे ठोंबरे
ठोंबरे साहेब आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर गावातले हे मान्यवर मल्हारी अण्णा गायकवाड, सांगा नाव,
मल्हार आणि समस्त ग्रामस्थ
समस्त ग्रामस्थ आज या ठिकाणी जमलेले आहेत. तर अ, सरपंच साहेब एक अ, आपल्या वेब सिरीज बाबत अ, थोडं मार्गदर्शन करतील सर.
सर्वप्रथम तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद. आमच्या गावामध्ये तुम्ही जे कलाकाराकडून जे काही गुन्हेगारी कट्ट्याचं काम करणार आहात त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
यानंतर आपले उपसरपंच अ, बोलतील थोडं.
आज आपल्या गावामध्ये गुन्हेगारी कट्टा या वेब सिरीजच्या शूटिंगच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या वेब सिरीजचे डायरेक्टर असतील, सर्व कलाकार मंडळी असतील आणि आपले ग्रामस्थ मंडळी, आपल्या गावामध्ये खऱ्या अर्थानं या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आणि या वेब सिरीजच्या माध्यमातून आमच्या या गावचा परिसर असेल आणि या सर्व आमच्या या परिसराचा आपण जो निवड केली आणि आमच्या स्थानिक कलाकार म्हणून आमचा अभिजित गायकवाड सुद्धा या ठिकाणी या वेब सिरीजमध्ये काम करतोय, याचा खऱ्या अर्थानं आम्हा गावकऱ्यांना अभिमान आहे. आणि या वेब सिरीजच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं जो कार्यक्रम दाखवाल तो भविष्यामध्ये चांगला प्रसिद्धीस हो, त्याला चांगली लोकप्रियता मिळो अशी आपण सदिच्छा व्यक्त करूया आणि या आपल्या वेब सिरीजसाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या डोंगरगावमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरामध्ये इंदापूर भागातील B K P B K P film production आणि ज्येष्ठ पत्रकार कडाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारी कट्टा म्हणून वेब सिरीजचं चित्रीकरण आज आपल्या डोंगरगाव परिसरामध्ये होणार आहे.
B K P film production
निश्चितपणानं या चित्रीकरणाच्या माध्यमातून, या वेब सिरीजच्या माध्यमातून काहीतरी एक सामाजिक संदेश आणि गुन्हेगारी कट्टा की आजची आपण तरुणाई जर पाहिली की ही कुठेतरी गुन्हेगारीकडे वळत ला- वळलेली आहे. आजचा तरुण ज्यावेळेस कडाळे साहेब वयात येतो, ह्यांना तरुणांना पहिलं आकर्षण असतं झटपट श्रीमंत व्हायचं. आयफोन पाहिजे, गाडी पाहिजे, चांगले कपडे पाहिजे, चारचाकी पाहिजे, पण त्याच्या मागे पार्श्वभूमी काय असते, कष्ट किती करावं लागतात हे तो सोयीस्करपणे विसरला जातो. निश्चितपणानं आपल्या या चित्रीकरणाच्या दरम्यान तरुणांना मार्गदर्शन होईल असं चित्रीकरण होईल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि आमच्या संपूर्ण डोंगरगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या चित्रीकरणाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दुसरं कोण आहे? त्याचबरोबर आमचे अ, कलाकार अ, क्षेत्रातले काही कलाकार मान्यवर देखील थोडं मार्गदर्शन करतील.
सरांनाच बोलवते सगळ्यांच्या वतीने.
पवार साहेब बोला.
बरं,
नको दादा.
नमस्कार. आज या डोंगरगावमध्ये गुन्हेगारी कट्टा या वेबसिरीजचं एक उद्घाटन झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. गुन्हेगारीकडे हा जो समाज वळलेला आहे त्याला कुठेतरी एक वाचा फुटावी आणि सामाजिक संदेश म्हणून काहीतरी समाजाला देता यावं म्हणून या वेबसिरीजचं निर्माण केलं जात आहे. आमचे मित्र कडाळे पाटील यांनी या वेबसिरीजची निर्मिती केलेली आहे आणि महाडिक सर दिग्दर्शक म्हणून दिग्दर्शन करत आहे. इतर कलाकारही आहेत, ते चांगल्या प्रकारे काम करतील आणि या माध्यमातून समाज प्रबोधन होईल अशा आशा बाळगतो आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला आपल्या माननीय डोंगरगावचे सरपंच, उपसरपंच तसंच सगळे ग्रामस्थ आले. त्यांनी आदरपूर्वक असं आपल्याला कार्यक्रमाला बोलवलं, त्यानंतर ते उपस्थित राहिले, त्याबद्दल त्या सर्वांचं आभार. आणि पुन्हा एकदा बीकेपी फिल्म प्रोडक्शन घेऊन येत आहे गुन्हेगारी कट्टा. गुन्हेगारी विश्वातलं म्हणजे जे तरुणाई गुन्हेगारीकडे वळती तर गुन्हेगारी तरुणाई तरुणाई गुन्हेगारीकडे वळू नये यासाठी एक सामाजिक संदेश म्हणून हा गुन्हेगारी कट्टा दिग्दर्शन भरत महाडिक आणि निर्माता भीमराव कडाळे पाटील यांच्यासोबत आणि सर्व कलाकार आम्ही सगळे घेऊन येत आहे गुन्हेगारी कट्टा. भरत महाडिक ते हा आणि हा सगळे इथं थोडं बोलताय.
आता तुम्ही नि-
चला, चला.
वर बघा चेअरमन साहेब. आपल्याला वर बघू द्या ना.